बघा सोलापूरकरांनो, झूम करून बघा, वेतन किती आहे ते कळेल. पुणे येथे कॉम्प्युटर I T industry तंत्रज्ञान कंपनीमध्ये software engineer, hardware engineer, network engineer, development अशा प्रकारे जॉब आहेत. यांना भरपूर वेतन, अनुभवानुसार वेतन मिळते व रोजगारही प्रचंड प्रमाणात उपलब्ध होते. I T कंपनीत वार्षिक वेतन तीन पूर्णांक पन्नास म्हणजे साडेतीन लाख रुपये ते साडेचार लाख रुपये असते. म्हणजे महिना पस्तीस हजार ते पंचेचाळीस हजार रुपये असे मिळतो. आपल्या सोलापूरमधून दरवर्षी पस्तीस इंजिनिअरिंग कॉलेजमधून युवक व युवती इंजिनिअरिंग डिग्री घेऊन I T कंपनीमध्ये रोजगार मिळवण्यासाठी पुणे येथे जातात. पुण्यात भरपूर वेतन व मोठ्या प्रमाणात रोजगार मिळत असल्यामुळे सोलापूरचा युवा वर्ग शहर सोडून गेलेले आहेत. आतापर्यंतचे सोडून गेलेल्यांची संख्या जवळपास दरवर्षी पन्नास हजार व इतर क्षेत्रातील कामाचा अनुभव असलेले अनेक जण सोलापूरकर आपले शहर सोडून जात आहेत. याला जबाबदार कोण, सांगा सोलापूरकर. पुण्यात अनेक I T industries, automobile sector उभा करू शकतात, तर आपल्या सोलापूरमध्ये का नाही? आता आम्ही सोलापूरकर गप्प बसणार नाही. जागे व्हा सोलापूरकर.